नमस्कार मंडळी, मी प्रमिला. आज मी नाश्त्यासाठी सगळ्यांना आवडेल असा या बटाट्यापासून छान असा चटपटीत पदार्थ बनवणार आहे. तुम्हाला हा पदार्थ जर आवडला तर लाईक नक्की करा. तर सगळ्यात अगोदर बटाट्याचे साल काढून पाण्यामध्ये हा चांगला आपण किसून घेणार आहोत. पाण्यामध्ये जर किसला तर तो काळा पडत नाही. अशा प्रकारे आता हा बटाटा माझा किसून होतो आहे आणि नंतर आपण असाच हा पाण्यामध्ये ठेवायचा आणि चांगला स्वच्छ धुवून पण घ्यायचा नंतर. तर गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि नंतर जिरे, मीठ, चिली फ्लेक्स, सफेद तीळ, हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे ती यात घालायची आणि थोडंसं परतून घ्यायचं. आता नंतर यामध्ये एक ग्लास मी पाणी घातलं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी कापून घातली आहे. पाण्याला छान उकळी आली. आता यामध्ये एक वाटी मी रवा घालून घेतला आहे. रवा घातल्यानंतर चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं गोळे तयार होतात. आता हा बटाटासुद्धा आपण चांगला स्वच्छ धुवून पाणी सगळं काढून घेतलं आहे आणि यामध्ये घालून घेतलं आहे. हा रवा आणि बटाटा आपल्याला चांगला मस्तपैकी शिजून घ्यायचा आहे. अगदी हे मिश्रण घट्ट झालं पाहिजे, यामुळे आपण जो पदार्थ बनवणार आहोत ना तो बनवायला अगदी सोपा जाणार आहे. असे हे झटपट होणारे आणि चटपट लागणारे पदार्थ तुम्ही जर मुलांना खायला दिले तर मुलं खुश होणारच आणि घरातल्या मंडळींना दिले तर मंडळी खुश होणार. तर हा झटपट होणारा पदार्थ तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा हा पदार्थ खूप आवडेल. बनवायला अगदी सोपा आहे ना. आता हे सगळं मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेतलं. हे थंड करायचं आहे आपल्याला. थंड होण्यासाठी फॅनखाली ठेवायचं म्हणजे पटकन थंड होईल. आता हे थंड झालं आहे, मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे हाताला आणि या मिश्रणामधला एक गोळा काढून घेतला. छान असा लाडू एवढा आपल्याला गोळा काढून घ्यायचा आहे आणि मग याचा छान असा आकार द्यायचा गोल आणि मग चप्पट करायचा आणि याला मेदूवड्यासारखा आपण आकार दिला आहे. असा छान असा मेदूवडे आपले तयार झाले आहे. मस्त होतात बरं का, एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर हे वडे आपले तयार झाले मस्तपैकी गरम गरम तेलामध्ये आता हे मी तळून घेतले आहे. क्रिस्पी आणि गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा किती पटकन आपला हा मेदूवडा तयार झाला. अगदी आपल्याला डाळ भिजत वगैरे घालायची काही गरज नाही, एकदम झटपट होतो, इन्स्टंट होतो. एकदा नक्की करून बघा. हा वडा अगदी गरम गरम असाही खाल्ला तरी छान लागतो किंवा नारळाची चटणी सांबार बरोबर खाला खूपच छान लागतो. अशाच मजेदार रेसिपी पुन्हा घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.